खंडणी प्रकरणी तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा संशयित आरोपी असलेला वाल्मिक कराड याचा मुलगा सुशील कराड देखील आता सोलापूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात खाजगी फौजदारी याचिका दाखल करण्यात आली आहे. शस्त्राचा धाक दाखवून मारहाण आणि लुबाडणूक केल्याबाबतची ही तक्रार आहे. सुशील कराडने आपल्याच व्यवस्थापकाला बंदुकीचा धाक दाखवून मारहाण केली, तसेच दोन ट्रक, बल्कर गाडी, कार, परळी येथील भूखंड जबरदस्तीने ताब्यात घेतले असा आरोप या व्यवस्थापकाच्या पत्नीने केला आहे. याबद्दल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून देखील पोलिसांनी त्याची दखल घेतली नसल्याने तिने न्यायालयात दाद मागितली असून आपल्या याचिकेत तातडीने सुनावणी घेण्यात यावी अशी विनंतीही व्यवस्थापकाच्या पत्नीने केली आहे. त्यामुळे आता खंडणी प्रकरणात संशयित असलेला आरोपी वाल्मिक कराड याचा मुलगा सुशील कराडला देखील सोलापुरातील कोर्टात हजर करण्यात येईल का, त्याच्या विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात येईल का आणि तो अडचणीत येणार का, असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. याबाबत अधिक माहिती देताना फिर्यादीचे वकिलांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
आज त्या तक्रारीविरुद्ध सुनावणी होती, परंतु आरोपींचे वकील आज नसल्यामुळे न्यायालयाने सोमवारची तारीख दिलेली आहे. यात आशय असा होता फिर्यादीचा की सुशील वाल्मिक कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे व गोपी गंजेवार या तिघांनी मिळून पीडित महिलेचा जो पती आहे त्यास मारहाण केली होती. जो पीडित महिलेचा पती जो होता तो सुशील कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता. त्या काम करीत असताना सुशील कराड हा त्यास म्हणायचा की बाबा एवढे पैसे कुठून आणलास, कसं कमवलास, तुझ्याकडे दोन बल्कर गाड्या कशा काय आल्या, दोन कार कसे काय आले, तू प्लॉट कसा काय घेतला. त्यावेळेस पीडित महिलेचा पती हा त्यास म्हणायचा की बाबा मी हे जे काय घेतलेलं आहे ते बँकेच्या बँके थ्रू कर्जाऊ घेतलेलं आहे, तरी देखील तो त्यास मारहाण करीत होता. एक दिवस सुशील कराड व त्याचे हे दोन साथीदार हे त्याच्या घरी गेले व त्याच्या व पीडितेस व पीडितेच्या पतीस व मुलीस मारहाण केली, त्यांनी लहान मुलीस मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना जो त्यांचा प्लॉट जो होता तो त्यांच्या नावे खरेदी करून घेतला, अनिल मुंडेच्या नावाने खरेदी करून घेतला व त्यांना काहीही पैसे दिले नाही. तेवढ्यावरही गप्प न बसता त्याने फिर्यादीचा जो पती होता त्याचे अडीच तोळ्याचे सोने हे परळी येथील टाक ज्वेलर्स यांना विकून त्याचे जवळपास एक लाख तीस तेहतीस हजार रुपये काहीतरी आले, एक लाखाच्या पुढची जी अमाऊंट ती आलेली रक्कम जी आहे ती त्याने स्वतःजवळ ठेवून घेतली.
व त्याच्या सततच्या मारहाणीला व त्यांच्या जीवाच्या भीतीपोटी त्यांनी ही बाब जो सुशील कराड जो आहे त्याच्या वडिलांना सांगितली होती. त्यावर वडिलांनी कोणताही उपाय केलेला नव्हता. भीतीपोटी फिर्यादीचा पती, त्याची दोन मुले व पती हे सर्वजण सोलापूरला आले. सोलापूरला आल्यावर पीडितेने M I D C police Thane येथे तक्रारी अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जावर M I D C police ठाण्याने कोणतीही दखल घेतली नाही किंवा फिर्याद दाखल करून घेतली नाही. त्यावर पीडिता ही सी पी ऑफिस सोलापूर येथे गेली. सी पी ऑफिस सोलापूरने देखील कोणती दखल घेतली नाही. म्हणून त्या फिर्यादी पीडितेने ह्या स लेखी ज्या तक्रारी दिलेल्या होत्या एम I D C आणि सी पी ऑफिस सोलापूर येथे, त्या बाय पोस्ट पाठवल्या आणि त्या अर्जासोबत गाड्याची लाईव्ह लोकेशन आणि जे काय संलग्न असलेले पुरावे पाठवून दिले. C P office Solapur, M I D C police Thane Solapur यांना ते आर पी डीने पाठवून पोस्टाने जे पाठवून दिलेले होते त्यांची पोच देखील त्यांना मिळाली, तरी देखील कोणतीही दखल पोलिसांनी घेतली नाही. पीडितेने एस पी ऑफिस बीड येथे देखील सदर चा तक्रारी अर्ज केला होता सुशील कराड व त्यांच्या दोन साथीदारांविरुद्ध. एस पी बीड यांनी तो तक्रारी अर्ज देखील घेतला नाही. सरते शेवटी कोणीही पोलीस अधिकारी त्या तिच्या तक्रारीची दखल घेत नसल्यामुळे तिने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय यांच्या कोर्टात तक्रारी अर्ज दाखल केला. त्या तक्रारी अर्जावर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागून घेतले. म्हणणे मागवल्यानंतर आज सुनावणीसाठी तारीख नेमली होती, परंतु आरोपीचे वकील हे आज परगावी असल्याकारणाने न्यायालयाने तेरा एक दोन हजार पंचवीस ही तारीख नेमली.
कधी अर्ज दाखल केला होता पीडितेने आणि त्या अर्जावर आतापर्यंत किती सुनावण्या झाल्या?
पीडितेने आठ एक एक आठ दोन हजार चोवीस रोजी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागवले होते. म्हणणे देण्यासाठी त्या आरोपींनी मुदती घेतल्या आणि म मागील मागील दोन मागील एक दोन तारखेच्या वेळेस त्यांनी म्हणणे दाखल केले आणि त्या या या आधीच्या तारखेला त्यांनी कागदपत्रे हजर केली.